आता एक भीषण अपघाताची बातमी येते बारामती तालुक्यातून. बारामती तालुक्यामध्ये इंदापूरमधल्या काँग्रेस नेत्याच्या 22 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. आदित्य आबासाहेब निंबाळकर असं या मृत तरुणाचं नाव आहे. बारामतीमधल्या राष्ट्रीय महामार्गावरती रुई लिमटेक या मार्गावर गाडीचा टायर फुटून हा अपघात झालेला आहे. अपघात एवढा भीषण होता की गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघातामध्ये आदित्य हा गंभीर जखमी झाला, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचं कळतंय. बारामतीमधील आपण ही अतिशय धक्कादायक बातमी पाहतोय. या अपघातामध्ये इंदापूरमधल्या काँग्रेस नेत्याच्या 22 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. कारचा टायर फुटला आणि हा भीषण अपघात झाला आणि आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो या अपघातात कारची झालेली ही अवस्था. बारामतीमधल्या रुई लिमटेक मार्गावर हा अपघात झाल्याची माहिती मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.